मित्रांनो, त्याला पर्याय नाही आहे. कामाचा व्यापच एवढा आहे की नाही वेळ देऊ शकत. समाज सर्वजण उपस्थित होतो. शेठ सुद्धा आले. येण्याची वेळ मात्र शेठ, शेठ, तुम्हाला एक तिथे प्रश्न पडला असेल.
त्याबद्दल सॉरी बोलते, कारण आपल्याला 1 वाजेपर्यंत मी तुमच्या मंडळाचा एक मेंबर्स आहे आणि तुम्ही 1 वाजेपर्यंत, 1 वाजून 20 मिनिटं होईपर्यंत माझी प्रतीक्षा करा आणि 8-9 थरांचे मनोरे लागत असतात, त्यावेळेला आपण टीव्हीवरती बघत होतो. पण आज इथे मानी गावातील जी तरुण मंडळी आहे, त्याला सपोर्ट करणारी सगळ्या आमच्या महिला भगिनी असतील किंवा वयोवृद्ध असतील, हेही त्याला सपोर्ट करणारी मंडळी आहे. हे आपल्यातलं चैतन्य आहे, कारण एक गावाचं नाव हे तालुक्यात जाताना यूट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रात नव्हे तर परदेशापर्यंत जायला पाहिजे. कारण इथे अलिबागमध्ये अशी त्यावेळेला आम्ही आपल्यामधलं चैतन्य वाढावं किंवा आपणही भविष्यात 7 ते 8 थर किंवा आपणही प्रो गोविंदा खेळण्यासाठी महाराष्ट्र असोसिएशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात जाऊन तिथेही आपलं नाव कौशल्य म्हणूनच ती मी एक प्रयत्न केला होता. आणि आपल्यामध्ये आज मुलांमध्ये तो हुनर आहे की 7 ने 8 थर लावण्याचे प्रयत्न करताना आज आमचा एक गोविंदा थोड्यांना दुखापत झाली. आम्ही त्या ज्यांना लागलं त्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. तर तुम्हाला जो आजचा अंतिम दिवस आहे आणि अंतिम दिवसामध्ये असं थोडंसं आजच्या दिवसाला जी काय दुखापत झाली, तर त्यामध्ये आम्ही देखील आपल्याबरोबर आहोत. आपल्या महिला भगिनी येणाऱ्या ज्या मानाच्या दहीहंडी आहे, मग आमच्या महिला भगिनी असतील किंवा पुरुष वर्ग असेल, हे उद्या तिथे सलामी.